सोन्या पन्नास पन्नास केसरी या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे जी बैलजोडी आहे त्यांच्या बैलाचं नाव सांगा आणि मालकाचं नाव सांगा.
अं, ह्यात सगळीच आहेत मालक आमच्यातली.
बरोबर, नाव सांगा.
जगदाळे बंधूंचा निशान, शिरवडेकरांचा निशान.
हा, आणि दुसरा?
हा. दुसरा चरेगावचा स्वामी.
बरं, आणि अं, गाडी ड्रायव्हर कोण होता?
अं, भाऊ ड्रायव्हर शापूरकर.
बरं बरं, पहिला कसा झाला होता तुमचा?
पैरा ही बरेच दिवस झाला आमचं चाललेलं होतं.
बर
दोघांचं संगनमत होऊन केलेला होता पायरा.
बर
बऱ्याच दिवसात चाललेलं होतं, पण अं, वासराला पण पैरे होते आणि बैलाला पण होते, त्यामुळे टाइम आला मग आत्ता केले ते. दोघांचं संगनमत करून केले.
जोडी अगोदर पळाली होती का आता पहिल्यांदाच पळाली?
आता पहिल्यांदा पहिल्यांदा. हे मालक आहेत स्वामी.
हे मालक आहेत का? या, नमस्ते. तुमचं नाव सांगा तुमचं. तुमचं नाव सांगा.
अं, महेश माने, चरेगाव, सोनल एंटरप्राइज चरेगाव या नावाने गाडी पळती. होय.
त्याच्या अगोदर अं, गाडी सोबत पळाली होती?
अं, बैल पोळ्याला राहिली. अं, त्याच्या आधी भरपूर फायनल झाल्यात, पण बैल पोळ्याला साई साईवर पळाली आणि आज अं, बावीस तारखेला नियोजन झालं साईच्या बरोबर, निशान बरोबर शिरवड्याचं. भरपूर दिवस झाला नियोजन चाललेलं आहे, पण आज नियोजन झालंय, खट्ट झालं.
कसं एक नंबर करून आता क- कसं वाटतंय कसं?
अं, गाडी घ्या.